आपण काय बोलाल?
खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात उपोषण होणे ही काय न्याय हक्कासाठी उपोषणं असतात आणि लोकांचा न्याय हक्कासाठी उपोषण करण्यासाठी 26 जानेवारी, 15 ऑगस्ट किंवा 1 मे असे दिवस आहेत जे आपल्या प्रजासत्ताक दिन किंवा स्वातंत्र्य दिन असतो आणि त्या दिवशी लोकांना न्याय आपल्याला मिळेल, प्रशासकीय अधिकारी आपल्याला न्याय देतील किंवा राष्ट्रीय नेते आपल्याला न्याय देतील ही अपेक्षा असते आणि या दृष्टीनं लोक उपोषणं करतात. खरं तर कालच्या दिवशी जवळपास 132 उपोषणं सिंधुदुर्ग जिल्ह्यात होती. माननीय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आमचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांनी काल एक जनता दरबार भरवला. खरं धन्यवाद द्यावे लागतील त्यांना की ज्यांची ज्यांची उपोषणं होती त्या सगळ्या उपोषण करताना आणि अधिकाऱ्यांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना सगळ्यांना बोलून घेऊन ज्या त्या ठिकाणी जवळपास 132पैकी साधारण 101 उपोषणाचा निर्णय त्याचवेळी तिथं झाला. त्यामुळे आज 26 जानेवारीच्या दिवशी जवळपास सगळ्या तालुक्यामध्ये उपोषण, आमच्या जवळपास दोडामार्ग तालुक्यामध्ये 21-22 उपोषणं होती. आज जवळपास त्यातल्या त्यात 2-3 उपोषणं आहेत शिल्लक, 3 ते 4 उपोषणं आता नाही, ती पण आता लवकरात लवकर तहसीलदार आणि आम्ही सर्वजण प्रयत्न करतो त्याच्यासाठी ती मिटावी म्हणून. काल नितेश राणे साहेबांनी फार मोठा निर्णय घेतला आणि असा जनता दरबार पहिल्यांदाच भरला गेला आणि खरंच नितेश साहेबांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण लोकांना पण त्यांच्याबद्दल फार अपेक्षा आहेत लोकांकडून, त्यांच्याकडून, कारण ते खूप तरुण आहेत आणि राणे साहेबांची जी निर्णय प्रक्रिया होती, जी मोठे साहेब घेत होते नारायण राणे साहेब, तसंच नितेश राणे साहेब घेतील अशी अपेक्षा लोकांची आहे. त्यामुळे लोकांनी त्यांच्यावर विश्वास टाकून काल सगळी उपोषणं आपली जवळपास 101 उपोषणं मागे घेतलेली आहेत आणि निश्चितपणाने नितेश साहेब त्यांना न्याय देतील अशी अपेक्षाही आमची आहे. येणारी दोडामार्ग तालुक्यातली सुद्धा आत्ताही 4-5 उपोषणं जी शिल्लक राहिलेली आहेत ती सुद्धा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आम्ही सर्वजण प्रयत्न करतो आहोत की ती सुद्धा उपोषणं मिटली पाहिजेत. आज 26 जानेवारीच्या दिवशी लोकांना न्याय मिळाला पाहिजे खऱ्या अर्थाने. आणि ही जी उपोषणं सर्व सगळी जी आहेत जास्त आहेत, काल जी होती जास्त, ही सगळी कलेक्टर ऑफिसच्या संबंधित जास्त करून होती का पुनर्वसनच्या संबंधित जास्त होती, कारण तिलारी प्रकल्प असू दे किंवा टाळंबा प्रकल्प असू दे किंवा कणकवली तालुक्यातले प्रकल्प असू दे, त्या ठिकाणी जी धरणं झालेली आहेत त्या धरणग्रस्तांना न्याय मागण्यासाठी त्यांची उपोषणं होती, त्याची जास्तीत जास्त उपोषणं. त्यामुळे पुनर्वसन अधिकाऱ्याने याच्यात जास्त लक्ष घालावं, भूसंपादन किंवा पुनर्वसन अधिकाऱ्यांनी लक्ष घालून हे जर त्याने पटापट प्रश्न मिटवले, कारण दोडामार्ग तालुक्यातले सुद्धा जवळपास 20-22 वर्षापूर्वी जमिनी दिलेल्या आहेत, 25 वर्षापूर्वी ज्या धरणग्रस्त लोकांना, त्यांना जाण्यासाठी आज त्यांच्या रस्ता नाही आहे. त्यांनी ज्या जमिनी मिळालेल्या आहेत त्यांच्यावर त्यांचा ताबा घेता येत नाही त्यांना, त्यामुळे अशी उपोषणं आहेत ती पुनर्वसन संदर्भातली उपोषणं आहेत. त्यामुळे ते निश्चितपणाने कलेक्टर साहेबांनी जास्त लक्ष घालून आणि ते पुनर्वसन अधिकाऱ्यांना आणि तहसीलदारांना त्याच्याशी हे करून ही उपोषणं मिटवावीत. आम्ही पुन्हा एकदा नितेश साहेबांचं धन्यवाद देतो त्यांना आणि खरंच अभिनंदन करतो त्यांचं की 132पैकी 100 उपोषणं क्षणात त्यांनी मिटवली तिथं, त्याबद्दल खऱ्या अर्थाने मी त्यांना धन्यवाद देतो.